करायची आहे अशा आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे, अशा इसमांची यादी तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने 69 तडीपार, प्रस्तावित तडीपार प्रकरणं बनवली जात आहेत. त्याचबरोबर एकूण 43 इसम जे सार्वजनिक सुव्यवस्थेत किंवा सामाजिक सुरक्षेस धोका आहेत अशा 43 इसमांविरोधात एमपीडीएच्या कारवाया प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या स्पेसिफिक कालावधीमध्ये तात्पुरत्या कालावधीसाठी प्रतिबंधक आदेश ज्यांना बजावला जातो CrPC 144(2), 144(3) नुसार अशा 35 लोकांची यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त ज्यांच्या नावावर 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे आहेत मागील 5 वर्षाच्या काळात किंवा मागच्या काही इलेक्शनच्या काळात, अशा लोकांच्या विरोधात CrPC कलम 107, 110च्या कारवाया करण्यात येणार आहेत. अशी एकूण 1045 इसमांची यादी सोलापूर शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आलेली आहे.